शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर केंद्र सरकार विरोधात पालघर काँग्रेसने आंदोलन केले आहे. केंद्रातील हुकुमशाही भाजप सरकारमुळे शेतकरी अडचणीत आलाय. शेतकरी विरोधी भाजप सरकारमुळे पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आदिवासी विकास महामंडळाने भात खरेदी केल्यानंतरही आजपर्यंत पैसे मिळालेले नाहीयेत. तर असंख्य शेतकऱ्यांचे भात खरेदी करण्यात आलेले नाहीयेत. त्याचप्रमाणे दुर्गम भागात मोबाईलचे नेटवर्क नसल्याने ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी ऑनलाईन झाली नाही अशा शेतकऱ्यांचे भात खरेदी केंद्रांवर भात खरेदी केले जात नाही. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांचे व फलोत्पादनाचे नुकसानीची सहावा मिळालेली नाहीये. तसेच शेतकऱ्यांसाठी येणारे युरिया खत बोईसर एमआयडीसीमध्ये डाईंग कंपन्यांना बेकायदेशीरपणे विकले जाते. त्यावर कृषी अधिकाऱ्यांकडून कोणतीही कारवाई केली जात नाही, असे आजच्या काँग्रेसच्या आंदोलनामध्ये प्रमुख मुद्दे लिहत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. तर भात उत्पादक शेतकऱ्यांना क्विंटलला पाच हजार रुपये हमीभाव देण्यात यावा. रोजगार हमी योजनेतून भातशेती लागवड करण्यात यावी. जिल्ह्यातील अनेक रस्ते नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे जिल्ह्यातील सर्वच महामार्ग खराब झाले आहेत.